chatrapati shivaji maharaj की. आवाजामध्ये जोर आला पाहिजे, कारण आपण ज्या मातीत बसलोय ती माती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली माती आहे. chatrapati shivaji maharaj की. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यकाल उलटून म्हणजे जवळजवळ आपण तीनशे चौऱ्याण्णवी जयंती छत्रपती शिवाजी महाराजांची साजरी केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ उलटून गेला तरी छत्रपती शिवाजी महाराज तुम्हा मला आपलेसे वाटायला लागतात. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य तुम्हा मला आपल्याला वाटायला लागतं. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं या मातीमध्ये की छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आम्हाला आज इतके वर्ष होऊन गेले तरी सुद्धा आमच्या मनामध्ये, आमच्या हृदयामध्ये कायम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास फक्त ढाल तलवारी पुरता नाही आहे, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे इथल्या मातीतल्या माणसांसाठी, इथल्या गोरगरीब श्रमकरी माणसांसाठी. हा मातीतून आलेला राजा मातीतल्या माणसांसाठी झगडत राहिला, झुंजत राहिला, क्रांती करत राहिला, संघर्षाची ठिणगी या मातीत पेटवत राहिला, म्हणून ज्वलंत जिवंत इतिहास या मातीत निर्माण झाला. आणि खर तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास घडवण्यासाठी जर कोणी मोलाचं मार्गदर्शन केलं असेल तर त्या मासाहेब जिजाऊ. मासाहेब जिजाऊ शिवराजांना सांगायच्या, शिवाई आपली भूमी आहे, हा देश आपला आहे, परंतु ते सरदार बघा आपल्या लोकांवरती अन्याय करतात, अत्याचार करतात, आपल्या लोकांना गुलमासारखे वागवतात, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला की या महाराष्ट्राच्या मातीत असं काहीतरी निर्माण झालं पाहिजे की ज्या स्वराज्यात, ज्या मातीमध्ये आपण राहतो त्या मातीतला माणूस एकसंध राहिला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने या मातीत स्वराज्य निर्माण झालं आणि मग तुम्ही आम्ही एकत्र आलो. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या पूर्वीचा काळ आम्ही बघितला तर आमच्या लक्षात येतं की हजारोंच्या लाखोंच्या पदयात्रा चाललेल्या असायच्या आणि हजारोंच्या लाखोंच्या पदयात्रा चाललेल्या असताना एखादा दोन तीन हजार घोडेस्वार यायचे आणि दोन तीन हजार घोडेस्वार लाखोंच्या पदयात्रा उद्ध्वस्त करून लावायचे. आणि त्या लाखोंच्या हजारोंच्या यात्रेतल्या एखाद्या यात्रेकरूला आम्ही विचारावं, का रे बाबा तू का लढू शकला नाही, तुझ्यात लढण्याची शक्ती आहे, सामर्थ्य आहे, मग तू का लढू शकत नाही? त्या यात्रेकरूतल्या एखाद्या माणसानं उत्तर द्यावं की मी लढण्यासाठी समर्थ आहे पण मी एकटा आहे. आम्ही असं करत करत शेवटच्या माणसापर्यंत जावं आणि शेवटच्या माणसानं सुद्धा आम्हाला तेच उत्तर द्यावं की मी एकटा आहे. खऱ्या अर्थानं लाखोंचा समुदाय सोबत असताना आम्ही जर एकटे पडत असू तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची कमतरता मला कुठेतरी जाणवायला लागते. मित्रांनो, माझ्याकडे वेळ कमी आहे म्हणून वेळेच्या अनुषंगाने तुम्हाला सांगतो की आज महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर महाराष्ट्राच्या परिस्थितीत बघितल्यानंतर आमच्या लक्षात येतं की जातीपातीचं राजकारण या महाराष्ट्रात होत आहे. खऱ्या अर्थानं या चांदवडचे विष्णू थोरे असं म्हणतात की हर महादेवची नौबत पुन्हा झडेल काय आणि सांगा सांगा स्वराज्याचं सपान पुन्हा घडेल काय.
जातीवरून दंगे इथे झेंड्यावरून पंगे, आपल्याच युद्ध सुरुवात आपला संगे, माणसाला माणुसकीचा रोग इथे जडेल काय, आणि सांगा सांगा स्वराजाला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न आम्हाला साकार करायचं असेल तर तुम्हाला मला काय करावं लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्या समोर जो आदर्श उभा केलेला आहे ना की जाती पाती बाजूला सारून माणसानं एकपणानं उभं राहिलं पाहिजे, खऱ्या अर्थानं तो विचार तुम्हाला मला पुढे घेऊन जायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास फक्त ढाल तलवार एवढाच नाही, तर आजच्या काळानुरूप आम्ही जर बघितलं तर आज आमच्याकडे दुष्काळाचं सावट आहे आणि दुष्काळाचं सावट असलं म्हणजे पाणी नाही. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज त्या काळामध्ये पाण्याचं मायक्रो प्लॅनिंग करताना मला दिसतात. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची ती ओळख आहे. आणि एवढंच नाही, फक्त आपली माणसं आपल्या माणसांपर्यंत चांगलं बोलतात, परंतु शत्रू जेव्हा शत्रूची तारीफ करतो ना त्याचं महत्व काही वेगळं असतं. खर तर औरंगजेबानं महाराजांबद्दल बोलवलेल्या अनेक भावना आहेत आणि हा एक डायलॉग आहे. त्या डायलॉग मध्ये औरंगजेब असं म्हणतो, औरंगजेबाचे अलगाम लागतायत आणि औरंगजेब म्हणतोय, ये सब फिजूल है शहजादे, चंगेज और तैमूर के खून ने कभी शिकस्त नहीं देखी, मगर आज सारे हिंदुस्तान को मुगलिया सल्तनत का ख्वाब देखने वाली माबदौलत आज ये क्या देख रही है? शिवाजी हमारे नजरों के सामने हमारे सल्तनत की तामीर कर चुका है. यह हमारे मामूजान अमीर उल उमरा मिर्जा अबू तालिब और शाह खान साहब, बड़ी शर्मनाक बात तो है शहजादे कि शिवाजी ने इनके लाल माल पे छापा डालकर इनके छक्के छुड़ा दे थे. ये तो तकदीर के बड़े सिकंदर थे कि जान बच गई, स्थिति उंगलियों के समझौता करना पड़ा. हे मीर अतीश तरबियत खान, ये खान जहां बहादुर, ये बहादुर का को कोलता से बुंदी नरेश भौसी आने हैरान सका हैरान मस्त खान, इन सबको शिवाजी ने शिकस्त. ये सूरत के खूबसूरत इनायत खान साहब बहादुर, शिवाजी जब सूरत में आए तो दुम दबा के भाग गए. ये हबसी पोलाद खां, इनके हथेली पे मिठाई रखकर शिवाजी आगरा के कैद खाने से फरार हो गया. सभी मनसूबों को खाक में मिला दिया इस सिद्दी पोलाद. माना कि शिवाजी मगरूर है, दगाबाज है, लेकिन उसकी चाल चलन दूध की तरह साफ और उसकी शिर उठाई आसमां को छू रही है शहजादे. असं वर्णन कोण करतोय तर औरंगजेब वर्णन. खऱ्या अर्थानं जेव्हा आम्ही इतिहासाचा अभ्यास करतो तेव्हा इतिहासाचा अभ्यास करत केल्यानंतर आमच्या लक्षात येतं की छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य फक्त महाराष्ट्रापुरतं किंवा एखाद्या स्वराज्यापुरतं मर्यादित नाही आहे, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य क्षितिजा पलीकडे गेलेलं आहे. व्हिएतनाम सारखा छोटासा देश आहे आणि व्हिएतनाम सारखा छोटासा देश अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाशी तेरा वर्ष लढतोय आणि तेरा वर्ष लढून झाल्यानंतर सुद्धा विजयी होत आहे. अमेरिका मोठे राज मोठा देश आहे आणि व्हिएतनाम महाराष्ट्रासारखं छोटं राज्य आहे, म्हणजे देश आहे परंतु महाराष्ट्र एवढा आहे. तरी सुद्धा व्हिएतनाम अमेरिकेला हरवत आहे. तेव्हा ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हो ची मिन्ह यांना विचारलं जातं की का हो, अमेरिका बलाढ्य आहे आणि तुमचं व्हिएतनाम छोटंसं आहे, मग तुम्ही लढलात कसं? तेव्हा ते हो ची मिन्ना सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा आम्ही अभ्यास केला आणि त्या पद्धतीने आम्ही लढलो. आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जपण्याची तुम्हाला आम्हाला गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा शेवट करताना फक्त सुरेश भटांच्या ओळी घेऊन, उसण्या घेऊन फक्त एवढंच म्हणेल की जगाची सोसून दुःखे सुखांशी भांडतो आम्ही, स्वतःच्या झाकून भेगा मनुष्य सांधतो आम्ही. जरी बदलणाऱ्या वर्तमानाला कळेना आमची भाषा, तरी वीज घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही, तरी वीज घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.